नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष बागेमधील असणारा डावणी मिलिड्यू यासाठी आज आपण जाणून घेऊया ओरल डिश अल्ट्रा सिंजेंटा कंपनीचे अतिशय उत्कृष्ट बुरशीनाशक आहे व डावणीसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचे रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. व यामध्ये आपल्याला ऑक्साथीप्रोपोलिन दोन पॉईंट सत्याहत्तर पर्सेंट बघावयास मिळते व मेरीप्रोपामिड तेवीस पॉईंट दहा पर्सेंट एस सी फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते. व हे द्राक्ष असेल, काकडी, वेलवर्गीय पिकांवरती चांगल्या पद्धतीत रिझल्ट देताना आपल्याला दिसून येते. व हे आपल्या द्राक्ष बागेतील जो डावणी असतो यामध्ये ह्या पानांमध्ये जाऊन हा पाच तासात नव्वद पर्सेंट डावणीचा खात्मा करण्याचे काम करत असते. व याचा रेनफास्टनेस हा तीस मिनिटांचा आहे व याचे एकरी प्रमाण दोनशे ऐंशी एम एल घ्यावे व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला दोनशे ऐंशी एम एलची तेवीसशे ते चोवीसशे रुपयापर्यंत बघायला मिळते. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.